Chimnyagoshti. GajananMaharajPrakatDin विशेष. मुलांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका अद्भुत आणि भक्तिसाराने परिपूर्ण दिवसाविषयी, तो म्हणजे गजानन महाराजांचा प्रकट दिन. 23 फेब्रुवारी 1878 माघ वद्य सप्तमी वऱ्हाड प्रांतातील Shegaon गावात एक अद्भुत घटना घडली. त्या दिवशी एका घरात ऋतुशांतीचा कार्यक्रम सुरू होता. उष्ट्या पत्रावळी उकिरड्यावर टाकल्या जात होत्या आणि अचानक एक तेजस्वी तरुण तिथे प्रकटले. त्या तेजस्वी तरुणाने उष्ट्या पत्रावळीतील अन्न सहजतेने खाल्ले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. त्यांच्याजवळ एक तुंब आणि मातीची चिलम होती. ते कुठल्या तरी तंद्रीत होते. त्याच वेळी बंकटलाल आणि दामोदर पंत यांनी त्यांना पाहिले आणि वाटले की हा कोणीतरी साधू पुरुष असावा. त्यांनी प्रेमाने त्यांना पंचपक्वान्नांनी भरलेले ताट आणून दिले, पण त्या तरुणाने सर्व पदार्थ एकत्र करून खाल्ले आणि मग जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागले. दामोदर पंत म्हणाले, हे पाणी स्वच्छ नाही, ते पिऊ नका. पण त्या तेजस्वी पुरुषाने उत्तर दिले, घाण आणि स्वच्छ, उष्टे आणि पक्वान्न सर्वत्र परमेश्वर आहे, हे सर्व एकच आहे. बंकटलाल आणि दामोदर पंतांनी त्यांच्या पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण तोवर ते अदृश्य झाले आणि त्या क्षणी सर्वांना समजले, हे दुसरे कोणी नसून स्वयं साक्षात गजानन महाराजच होते. त्या दिवसापासून Shegaon हे गजानन महाराजांचे पवित्र स्थान झाले आणि आजही लाखो भक्त तिथे दर्शनासाठी जातात. गजानन महाराजांनी आपले संपूर्ण जीवन भक्तांसाठी समर्पित केले. त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन मंगलमय होते. आजही आपणही या दिवशी त्यांचे स्मरण करून त्यांची कृपा प्राप्त करूया. गण गण गणात बोते. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास चिमण्या गोष्टीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.